आहे. आणि एका गंभीर व्यक्तिमत्वाने दुसऱ्या एका गंभीर व्यक्तिमत्वाबद्दल आपला दृष्टिकोन त्यांनी अभिव्यक्त केलेला आणि एका मोठ्या ग्रंथातून, आणि त्याच्यामागे एक मोठा इतिहास आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आपले सर्वांचे गुरु उर्ग्येन संघरक्षित यांनी संकलित केलेलं एक पुस्तक इंग्लंडमध्ये दोन हजार सोळा मध्ये तिथं आपल्या भारतीय धम्मचारी धम्मचारी यशोसागर यांच्या हस्ते त्या पुस्तकाचं विमोचन करण्यात आलं. मी तिथं उपस्थित होतो अधिष्ठान या ठिकाणी. त्या त्या पुस्तकावर आधारित आपण इथं अभ्यास करणार आहोत. गंभीर अभ्यास आहे. आता गांभीर्य काय असतं, मी एक तुम्हाला एक नमुना देतो आणि आपल्याला उर्वरित चार दिवस हेच करायचं, हेच आपलं व्यायाम असणार आहे. दुसरा महायुद्ध संपलेला होता. बाबासाहेब आंबेडकर पार्लमेंटमध्ये सगळ्यात आधी जायचे. का जायचे? तर शिस्त. आणि भंते काय सांगतात, spiritual life is a disciplined life. तर पुढच्या चार दिवशी तुमच्याकडनं आम्हाला काय पाहिजे असेल तर काय पाहिजे? डिसिप्लिन. डिसिप्लिन जीवन काय असतं हे आपल्याला बाबासाहेबांकडनं सुद्धा शिकायला मिळालेलं. आणि तीच गोष्ट भंतेंनी त्यांच्या भाषेत. तर त्या पार्लमेंटमध्ये पंधरा मिनिटं आधी जाऊन बसणार, पण काय करत होते बाबासाहेब? असंख्य ग्रंथ त्यांच्या शेजारी असायचे, रेफरन्स बुक, आणि ते चाळत होते. त्या दिवशी मात्र, ज्या दिवशी ही घटना घडली ज्याचा मी उल्लेख करतोय, तिथं पंतप्रधान नेहरू होता आणि बाबासाहेब आंबेडकर दुसऱ्या महायुद्धाचं एन्सायक्लोपीडिया ज्याला आपण म्हणतो ते चाळत होते. आणि फार ते एक प्रकारचे he was engrossed, म्हणजे ते तल्लीन झाले होते. आणि मागून हा आपला प्रधानमंत्री होतो, भारताचा पहिला प्रधानमंत्री, त्याची गांधी टोपी काढून बाबासाहेबांच्या डोक्यावर ठेवतो. बाबासाहेबांच्या लक्षात येतं काहीतरी भार आहे माझ्या डोक्यात, है ना, डोक्यावर ठेवलेलं आहे. पण ते तिथं लक्ष देत नाही. ते पूर्ण त्यांचा जो पॅराग्राफ असतो ते वाचून काढतात आणि मग मागं वळून बघतात ते प्राईम मिनिस्टर नेहरू. तर आता बाबासाहेब हसून ते तिथं तो विषय संपू शकले असते, पण जीवनातला गांभीर्य ज्यांना कळलेलं आहे, जे बोधिसत्व असतात ते कशा प्रकारे वर्तन करतात हे त्यातून आपल्याला प्रदर्शित होताना प्रदर्शित होताना पाहायला मिळतं, कसं अभिव्यक्त करतात. बाबासाहेब ताडकणी म्हणतात, Mister Nehru, politics is fun for you. म्हणजे राजकारण किंवा राजनीती ही तुमच्यासाठी मजेची गोष्ट असू शकते, पण for me it's a mission. येत आहे लक्षात? हा, तर हे मिशन आहे आणि त्या मिशनसाठी आपण सगळेजण इथं समर्पित आहोत, एकत्र आलेलो आहोत. तर बाबासाहेबांनी दिलेला तो संदेश जो आहे तो प्रत्येक आहे. बघा, हा मुलगा जो बसलाय चार पाच वर्षाचा असेल, सात वर्ष, त्याच्यासाठी सुद्धा तो संदेश आहे की आपलं जीवन म्हणजे नाही का उच्छेदवाद नाही, मौज करण्यासाठी नाही, त्याच्यामध्ये गांभीर्य सुद्धा असलं पाहिजे, कारण आपल्याला उत्क्रांत व्हायचं. आणि हा उत्क्रांतीचा मार्ग ज्यांनी आपल्याला प्रशस्त केलं त्यांच्याबद्दल आपले गुरु उर्गेन संघरक्षित, म्हणजे एक बोधिसत्व दुसऱ्या बोधिसत्वाबद्दल काय बोलतो, त्यांना कसा पाहतो, नाही का, एका चित्ताने दुसऱ्या बोधिचित्ताची ठाव घेण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो संपूर्ण आराखडा त्या ग्रंथात आहे, ज्याचा आपण अभ्यास करणार आहोत. फार पवित्र अशी गोष्ट आहे. मुळात बाबासाहेब हाच विषय आपल्यासाठी पवित्र आहे, नाही का. आपण आनंद सुद्धा घेतो, तसं धर्माचा आनंद घेतो, तसं आपण उद्या बाबासाहेबांचं पुढील चार दिवस भंतेंच्या दृष्टिकोनातून एका स्कॉलरनी भंतेंच्या भाषेमध्ये त्यांनी बाबासाहेबांना वेगवेगळ्या पद्धतीने नाही का त्यांची प्रशंसा केलेली, स्तुती केलेली. तर त्यापैकी एक आहे इंटलेक्च्युअल जायंट. काय म्हणतात बाबासाहेबांना? या इंटलेक्च्युअल जायंट. तर एका इंटलेक्च्युअल जायंटनी दुसऱ्या इंटलेक्च्युअल जायंटला कसं पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे सगळा जो प्रवास आहे भंतेंनी बाबासाहेबांचं त्यामध्ये कथन केलेलं आहे, त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेतच भंतेंनी असं म्हटलेलं आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांचा आणि त्यांच्या कोट्यावधी अनुयायांनी हिंदू धर्मापासून बौद्ध धर्मापर्यंत केलेला प्रवास आहे, असं त्यांनी वर्णन केले. म्हणजे धम्मक्रांतीचा तो प्रवास आहे. That is revival of Buddhism, म्हणजे तेच धम्म पुनर्जीवित करणं होय असं त्यांना म्हणायचं आहे. आणि त्यांना एक असं एक कन्सर्न आहे की हा जो बाबासाहेबांचा प्रवास आहे तो समस्त बौद्धांनाच नव्हे तर समस्त मानव जातीला त्याचा काय झाला पाहिजे, उलगडा झाला पाहिजे. कारण ते बाबासाहेबांची यशोगाथा आहे, संघर्ष आहे.
बाबासाहेबांनी फार मोठ्या बलाढ्य व्यवस्थेला झुंज देत आपला मार्ग, त्याचा मार्ग, पुढच्या शेकडो पिढीचा मार्ग, या देशाचं भाग्य त्यांनी रचलेलं आहे. म्हणून भंतेंना असं वाटतं की हे पुस्तक समस्त मानवजातीच नव्हे तर जेवढे इंटेलेक्च्युअल लोक आहेत, अकॅडमिक्स म्हटलंय, त्या सर्वांपर्यंत हे पुस्तक पोचलं पाहिजे. कारण याच्यामध्ये बाबासाहेबांचं हिरोईक एफर्ट्स म्हणतात भंते, ते दडलेलं आहे आणि तेच पुढील चार दिवस आपण अभ्यासणार आहोत. पण कसं, तर मी त्या पुस्तकाला थोडक्यात हे त्याच्यावर रिफ्लेक्ट केलेलं चिंतन आणि मला जे कळलेलं आहे ते तुमच्याशी मी पुढच्या चार दिवसात आपण एक्सप्लोअर करणार आहे, त्याचा शोध घेणार आहोत आणि त्याचं शेअरिंग करणार आहे. तर सुरुवातीला भंतेंनी ज्या पद्धतीने केलेलं आहे, माझं पदार्थ मी काहीच सांगणार नाही, फक्त बाबासाहेब आणि उर्ग्येन संघरक्षित. तर भंतेंनी बाबासाहेबांचं सुरुवातीला एक प्रस्तावना त्या पुस्तकाबद्दल त्यांनी मेन्शन केलेले, नंतर त्याची स्तुती आहे, म्हणजे बाबासाहेबांची स्तुती आहे. स्तुती हा शब्द का प्रयोग करतोय, कशासाठी करतोय, हे सगळं आपण उद्या पाहणार आहोत. तर पहिला दिवस आपला या सगळ्या गोष्टींवर आपण आपला वेळ घालवणार आहोत. दुसऱ्या दिवशी आपण जे नेहमी काही लोक आपल्याला असं ऐकायला मिळतं की बाबासाहेब हे पॉलिटिकल आहे, हे सोशल आहे, हे आध्यात्मिक आहे, हे अमुक आहे, हे तमुक आहे, असं आपण छिन्न विच्छिन्न करून बाबासाहेबांना पाहत असतो. जसं हत्तीला पाहण्याचा आपण एक स्टोरी सांगत असतो, कान सुपासारखा आहे, सोंडासारखा आहे, नाही का, वगैरे वगैरे. कारण आपण सगळे आंधळे आहोत, परंतु एका सम्यक दृष्टिकोनातून पाहणारा जो बोधिसत्व आहे तो गोष्टीला जसं आहे तसं पाहण्याचा प्रयत्न करतो. आणि भंतेंनी अचूकपणे बाबासाहेबांना जसं आहे तसं पाहण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून भंतेंनी बाबासाहेबांचं सोशल, पॉलिटिकल, रिलिजियस आणि मिसलेनियस असं सर्वांगीण किंवा समग्र बाबासाहेब आपल्या पुढे ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर आपण दुसऱ्या दिवशी सोशल आणि पॉलिटिकल जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते कसं आध्यात्मिक दृष्ट्या किंवा बुद्धभूमीच्या निर्मितीसाठी कसा उपयुक्त आहे, किंबहुना तो बुद्धभूमीची निर्मितीच आहे, हे कसं भंतेंनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय ते आपण पाहू.
तिसऱ्या दिवशी बुद्ध अँड his धर्मा याचं भंतेंनी एक प्रकारे चिकित्सा आणि विश्लेषण केलेलं आहे आणि तो इतर बुद्ध चरित्राशी त्याची तुलना करून तो सर्वश्रेष्ठ कसा आहे हे सुद्धा भंतेंनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तिसऱ्या दिवशी आपण काय करणार आहोत, बाबासाहेबांचं भंतेंच्या दृष्टिकोनात जे आध्यात्मिक अंग आहे तो पाहण्याचा आपण प्रयत्न करणार. आणि सरते शेवटी हा जो त्रिरत्न बौद्ध महासंघ आहे तो संघ कुणाच्या प्रेरणेतून निर्माण झाला, त्या त्याच्या स्थापनेमाग नेमकं कुठून भंतेंना प्रेरणा मिळाली, कारण ते बाबासाहेबांशी रिलेटेड आहे, कनेक्टेड आहे. तर हे सांगणं फार आवश्यक आहे, कारण आपला सुद्धा समज गैरसमज भंतेंना धरून आहे ते देखील त्यातून स्पष्ट होणार आहे. म्हणून संघाच्या स्थापनेमाग म्हणजे ह्या संघाचं, त्रिरत्न बौद्ध महासंघाचं, जागतिक संघाचं आणि बाबासाहेबांचं काय कनेक्शन भंतेंनी मेन्शन केलंय त्याच्यात, ते देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सरते शेवटी आपल्या सगळ्यांना हादरा देणारा बाब म्हणजे बाबासाहेबांना भंतेंनी वरद मुद्रेतला बुद्ध असा जो संदर्भासहित त्यांनी वर्णन केलेलं आहे त्या वर्णनातून आपण समारोप करणार. तर हे आपलं रोडमॅप असणार. तर मी आशा करतो की दोन गोष्टी आपण म्हणजे तुमच्याकडनं सहकार्याची अपेक्षा आहे की आता ते सूचनेमध्ये सांगतीलच, सूचना आपल्याकडे भरपूर असतात. हा, तुमचा वेळ घेत नाही, मला पण झोपायचं आहे आणि उद्याची तयारी करायची. तर हा सगळा प्रवास आपल्याला पाहायचा आहे आणि तो प्रवास एकट्या बाबासाहेबांचा नाही, तर म्हणते म्हणतात त्यांचे कोट्यावधी अनुयायांनी केलेला तो प्रवास आहे, ते संघर्ष आहे, ती त्यांची यशोगाथा आहे. आणि त्या बलाढ्य संस्था, संस्था म्हणजे साधी गोष्ट नाही, दहा हजार वर्षाच्या संस्कृतीला पराजित करून एक नवीन संस्कृती म्हणजे अशुद्ध भूमीला शुद्ध भूमी करण्याचा एक पराक्रम बाबासाहेबांनी केलेला आहे. त्या यशोगाथेचा आपण उद्यापासून चर्चा करणार आहोत. मी थांबतो आणि आदरणीय धम्मचारींनी अचला ज्योती यांनी मला आणि उद्यापासून हे धन्यवाद हे सगळं स्टॉप, काय स्तुती वगैरे काय नाही, नाही का. मी एक समर्पित बाबासाहेबांच्या मिशन किंवा धम्मसेवक आहे, तर येणार, बोलणार, अभ्यास होणार आपला आणि बुद्धभूमीची निर्मितीला कामाला लागवा. धन्यवाद. जय भीम. नमो.